पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीने रक्तदान शिबीर. दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस रोजी पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीने पद्मशाली समाजाचे कुलदैवत महर्षी श्री मार्कंडे जन्मोत्सव हा संस्था हा संस्था अंतर्गत सर्व शाखा एकत्रित कुचन प्रशालेच्या प्रांगणात साजरा करण्यात आला. एकूण चारशे कर्मचाऱ्यांनी हा जन्मोत्सव एकत्रितरित्या साजरा केला. जन्मोत्सवानिमित्त पद्मशाली शिक्षण संस्थेने गतवर्षीप्रमाणे यंदाही भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले. या शिबिरात संस्थेच्या सर्व शाखा सहभागी झाल्या. गतवर्षी दोन हजार चारशे चार लोकांनी रक्तदान करून सोलापुरात एक विक्रम केला होता. रक्तदान शिबिराचे आयोजन करून सामाजिक उपक्रम घेत असतात. तसेच रक्तदान हेच श्रेष्ठदान याचे महत्त्व पटवून देतात. रक्तदान शिबिराचे उद्घाटन संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी व सचिव दशरथ गोप यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आला. यावेळी श्री मार्कंडेय महामुनींचा जन्मोत्सव व श्री गणेश जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन करण्यात आले. रक्तदान शिबिरामध्ये संस्थेने आज पुन्हा नवा विक्रम केला आहे. आज शिबिरात दोन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी संस्थेचे पदाधिकारी अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास ख्यातम, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, शालेय समिती अध्यक्ष विजयकुमार गोल्लापल्ली, विश्वस्त दिनेश यन्नम, नागनाथ गंजी, व्यंकटेश आकेन, संगीता इंदापुरे, मधुकर कट्टा, गणेश गुज्जा, नागनाथ श्रीरामदास, श्रीनिवास जोग, रमेश बोद्दुल, नरेश श्रीराम, प्रभाकर आरकल, श्रीनिवास गड्डम, रामदास इप्पाकायल, अंबादास गज्जम, श्रीनिवास इप्पाकायल आदी मान्यवर उपस्थित होते. शहर मध्यचे आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी रक्तदान करून लोकप्रतिनिधीसमोर एक नवा आदर्श निर्माण केला. रक्तदान शिबिरावेळी अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. यामध्ये अंबाजी गुर्रम, विश्वनाथ मेरगू, विष्णू कारमपुरी, अजय अन्नलदास, दयानंद कोंडावत्तीन, हरिदास पोटावती, यशवंत इंदापुरे, शिरीष बंडगर, माजी नगरसेवक मधुकर अनंतकर, अमृतदत्त चिन्नी, संतोष येमूल, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे जिल्हा अध्यक्ष संतोष पवार, किसन जाधव, जुबेर भागवान, शहर अध्यक्ष माशाळकर ताई आदी उपस्थित होते. रक्तदानाची वेळ सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत होती. सोलापूर शहरातील सिव्हिल डॉक्टर हेडगेवार, इरप्पण्णा बोल्ली, दमाणी, अश्विनी, सिद्धेश्वर मेडिकेअर, मल्लिकार्जुन रेवणील, अक्षय, शिवशंभो सोलापूर रक्तपेढी इत्यादी रक्तपेढ्यांनी योगदान दिले. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी संस्थेचे पदाधिकारी, विश्वस्त तसेच रक्तदान शिबिर प्रमुख उपप्राचार्य अनिल निंबाळकर तसेच तसेच प्रमुख उपप्राचार्य अनिल निंबाळकर, बाळकृष्ण गोटीपामुल तसेच संस्था शाखेचे मुख्याध्यापक युवराज मेटे, गीता सादुल, शारदा गोरट्याल, श्रीनिवास चिप्पा, अजिता पिल्लाई, रसिका किल्लेदार, पुलकेशी संघा, व्यंकटेश पोटावत्ती, मंजुळा कुडक्याल, नागेश कुने, उपमुख्याध्यापक मधुकर धरमसाले, बाळकृष्ण गोटीपामुल, तुकाराम श्रीराम, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, मल्लिकार्जुन जोकारे, परमेश्वर बाबलसुरे, सर्व शाखेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचे योगदान दिले.
महर्षी मार्कंडेय जन्मोत्सव निमित्त व आज गणेश जयंतीमुळे आज तिसऱ्या वर्षी भव्य प्रमाणात आपण रक्तदान शिबीर पद्मशाली शिक्षण संस्थेतर्फे आयोजित केलेलं आहे. हे वर्ष तिसरावं आहे. गत तीन दोन वर्षापासून आपण एक सामाजिक कार्याचा भाग म्हणून शैक्षणिक बरोबर हे रक्तदान शिबिर आयोजित करे करत आहे. पहिल्या वर्षी एक हजार आठशे असे टार्गेट पूर्ण केलं आहे. गतवर्षी चोवीसशे चार असे रक्तदाते आपण कलेक्ट केले. यावर्षी जवळजवळ नोंदणी तीन हजार पाचशेची झालेली आहे. आपण साडेतीन हजारपर्यंत टार्गेट करण्याचा संस्थेचा मानस आहे. या शिबिरा शिबिरात पालक व शिक्षक व आपले सहकारी, सर्व समाज बांधव, सर्व विश्वस्त मंडळ, सर्व स्तरातले, सर्व समाजातले लोक आपला उत्स्फूर्त अगदी उत्साहाने आपलं रक्तदान करून आपलं दरवर्षी आपले रक्तदानाचं संभव हे आहे, चांगल्या प्रकारे रक्तदान करून आपलं हे करत.
जयंतीचं औचित्य साधून मागील तीन वर्षापासून मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. यासाठी मी संस्थेचे सचिव माननीय दशरथजी गोप साहेब व समस्त संचालक मंडळाचं मनापासून अभिनंदन करतो की रक्तदानाचं पुण्य कार्य या संस्थेच्या वतीने इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दरवर्षी आयोजन होत आहे. मी देखील आज शहर मध्यचा आमदार म्हणून या ठिकाणी आवर्जून उपस्थित असताना या रक्तदानात स्वतः रक्तदान करून सहभागी होत आहे. मी समस्त शहरवासियांना, विशेषतः युवा वर्गाला आवाहन करतो की आपण देखील या रक्तदानाच्या पुण्यकार्यात सहभागी व्हावं. आज कुचन प्रशालेत सायंकाळी सहा वाजेपर्यंत हे रक्तदान शिबिर होणार आहे. तरी या शाळेतील सर्व माजी विद्यार्थी असतील, विद्यमान पालक असतील, ज्यांचं वय अठरा वर्ष पूर्ण आहे, अशा सर्व युवकांनी या रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं. आपल्या एका रक्तदानातून, आपल्या एका रक्ताच्या पिशवीतनं एखाद्या गरजवंत रुग्णाचा जीव वाचणार आहे. तर आपल्याला हे पुण्य कार्यात सहभागी होण्याची संधी पद्मशाली शिक्षण संस्थेने दिलेली आहे. आपण सर्वजण सहभागी व्हाल ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.